RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी मोहिनी. तसं तर दोन हजार चोवीसचा आपण सध्या रिकॅप करतोय आणि हे रिकॅप करत असताना आपल्याला अनेक घडामोडी आठवतात, पण एक अशी केस ज्यामुळे पुण्याचं नाव फक्त महाराष्ट्रात नाही तर भारताच्या अनेक हिंदी मीडियापासून ते इंग्लिश मीडियापर्यंत प्रत्येक हेडलाईनमध्ये, प्रत्येक ब्रेकिंग न्यूजमध्ये होतं. नक्कीच आपण गोष्ट करतोय पोर्शे हिट अँड रन केसबद्दल आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण डिस्कशन करणार आहोत. आपल्यासोबत आहेत RASHTRA SANCHAR दैनिकचे एडिटर अनिरुद्ध बडवे सर. नमस्कार सर. जसं की मी मेन्शन केलंच की पोलीस व्यवस्था असेल किंवा न्यायव्यवस्था असेल किंवा प्रशासन व्यवस्था असेल, या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की लोकप्रतिनिधी, ज्यांना सामान्य जनता त्यांच्या कामांसाठी निवडून देते, सामान्य जनता त्यांच्या विकासासाठी निवडून देते आणि तेच लोकप्रतिनिधी अशा ज्या केसेस होतात त्यामध्ये एक मोठा अपराधी म्हणून पुढे येतात इनडायरेक्टली. तुम्हाला काय वाटतं सर?
खरी गोष्ट आहे. वास्तविक पाहता पुण्याचे लोकप्रतिनिधी, त्या भागाचे विधानसभा सदस्य असलेले सुनील टिंगरे यांची भूमिका या काळामध्ये सर्वात मोठी संशयास्पद होती. म्हणजे ज्या दिवशी हे प्रकरण घडलं त्या दिवशी पहाटे तीन वाजता ते पोलीस ठाण्यामध्ये जाऊन बसले आणि हे प्रकरण पुढे येऊ नये, याची जास्त चर्चा होऊ नये, हे प्रकरण दाबलं जावं याकरता त्यांनी प्रयत्न केले. हा सर्वात दुर्दैवी प्रकार असतो. ज्यावेळी नागरिकांनी प्रशासन, व्यवस्था, अधिकारी यांच्यापासून ते नाउमेद होतात, उदासीन होतात, त्यावेळी न्यायाचा शेवटचा दरवाजा म्हणून ते आपल्या लोकप्रतिनिधीकडे जातात. पण त्यावेळी लोकप्रतिनिधी जर आरोपीच्या बाजूने उभे राहत असेल आणि त्यांना संरक्षण देण्याचा प्रयत्न करीत असेल तर हे पुण्याच्या सभ्यतेला, प्रतिष्ठेला न शोभणार आहे.
बरोबर सर. हा सगळा एकंदरीत पैशांचा माज म्हणावा का? म्हणजे जे पालक आहेत ते अख्खी सिस्टीम पोलीस प्रशासनापासून न्यायव्यवस्थेपर्यंत मॅनेज करायला लागलेत. मग अगदी त्या मुलाचे आजोबा असतील किंवा मुलाचे आई असेल, पूर्ण फॅमिली सिस्टीम मॅनेज करण्यात लागलेली आहे. काय वाटतं सर तुम्हाला?
याच्यामध्ये मला असं वाटतं की आपण पेरेंटिंगबद्दलचं विचार याच्यामध्ये प्रामुख्याने घेऊयात की आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे, जी मानसिकता आहे, जे संस्कार आहे ते कशा पद्धतीने पुढे येत आहेत. म्हणजे आपला मुलगा अल्पवयीन आहे पण तो दारू पितो, तो मद्यप्राशन करतो, तो महागडी कार वापरतो, तो बेदरकारपणे रात्री अपरात्री बाहेर फिरतोय, हे सगळं झाल्यानंतर देखील त्याला कुठेतरी शिक्षा व्हावी यापेक्षा त्याला संरक्षण मिळावं, त्याच्या या कृतीला अप्रत्यक्षपणे समर्थन त्या पालकाने दिलं. पण हे करत असताना ती जी फॅमिली आहे, म्हणजे आजोबांपासून ते त्यांच्या आईपर्यंत, शिवानीपर्यंत, हे सर्वजण कुठे ना कुठेतरी क्रिमिनल बॅकग्राऊंडनी येत आहेत आणि त्यामुळं तीच परंपरा आणि तेच पॅरेंटिंग त्या घरामध्ये चाललं. म्हणजे किंबहुना आपल्याला आठव आठवत आहे की शेवटचे रक्ताचे नमुने बदलण्यापर्यंत त्यांच्या आईने, की जी एक महिला आहे, तिने त्याच्यामध्ये, शिवानीनी त्याच्यामध्ये, अग्रवाल त्यांनी त्याच्यामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि ते पुरावे हॅम्पर करण्याबद्दल त्यांनी स्वतः प्रयत्न केला. नंतर त्यांना देखील अटक झाली. तर हे सगळं असं वाटतं की आपल्या घरातल्या पुढच्या पिढीला संस्कार कसे मिळावेत याच्याबद्दलची एक मानसिकताच या लेवलची वेगळी आहे. त्यामुळे श्रीमंत माणसं, अतिश्रीमंत माणसं, त्यांच्या घरामध्ये आपण हा सगळा प्रशासना डोलारा विकत घेऊ शकतो आणि हाच मास ते त्या पुढच्या पिढीपर्यंत डिलिव्हर करतात आणि तेही मुलं त्याच मानसिकतेमध्ये वागतात की हे सगळं आपलं आहे, आपल्याला प्रचंड संरक्षण आहे, कायद्याचं संरक्षण आहे, प्रशासनाचं संरक्षण आहे, नागरिकांच्या याच्यामध्ये आपण कुठंही हॅम्पर होत नाही आणि कुठल्याही आपल्या कृतीला एक समर्थन मिळू शकतं. म्हणजे कुठंतरी ही सत्ता विकत घेतल्याचा आविर्भाव जी मानसिकता यामध्ये डिलिव्हर होते.
त्यानंतर दोन मोठ्या व्यवस्था, ते म्हणजे एक आर टी ओ, की इतकी मोठी गाडी, इतकी एक्सपेन्सिव्ह गाडी शहरात आहे, त्या गाडीचे काही कागदपत्र नाही. आणि दुसरं म्हणजे की अल्पवयीन मुलाला मद्य विक्री करणं. ह्या दोन व्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
खरं आहे तुमचं, पण जसं मी मगाशी म्हणालो की याच्यामध्ये केवळ आर टी ओ नाही तर आर टी ओ, ससून हॉस्पिटलसारखी सरकारी यंत्रणा, पोलीस, प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, क ज्युडिशियरी सिस्टीम या सगळ्यांनी याच्यामध्ये जर आरोपीच्या पाठीमागे उभं राहायचं ठरवलं तर सामान्य माणूस किती उघड्यावर पडू शकतो याचं एक उदाहरण याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. याचा एक उत्तम नमुना पुण्याला दुर्दैवाने दाखवून दिला. आर टी ओच्याबद्दल आपण जे म्हणता ते खरं आहे. आर टी ओच्या संदर्भामध्ये आपण जर एखादं चलन हे केलं किंवा सीट बेल्ट लावला नाही, परवाना काढला नाही, लायसन आपण जवळ बाळगलं नाही, तर अशा अनेक ह्याच्यामध्ये आपल्याला ताबडतोब दंड करायची सवलत येत. परंतु पोर्शेसारखी कार जी ऑलरेडी ती महागडी आहेत, अडीच ते तीन कोटी रुपयाच्या पुढच्या सगळ्या कार्स असतात, त्या विदाऊट नंबर प्लेट पुण्याच्या रस्त्यांवरती फिरती आहे, त्याचं कुठलंही कागदपत्र गेल्या अनेक महिन्यांपासून उपलब्ध नाही. अशावरती आर टी ओचं, तिथल्या वाहतूक पोलिसांचं लक्ष जाऊ नये, हा किती ती प्रशासन विकत घेतल्याचा एक नमुना आहे.
आणि त्याचसोबत सर, मद्य विक्री करत असताना आपण म्हणतो ना की एखादा एखादं प्रकरण घडलं, एखादा केस आला तर त्यावेळेला तात्पुरती कारवाई केली जाते. दारू जे इलिगल बार्स असतील, हॉटेल्स असतील, इलिगली त्या तात्पुरती बंद होतात. मग परत त्या गोष्टी दोन तीन महिन्यानंतर म्हणजे प्रकरण थंड होत गेलं की परत त्या हॉटेल्स असतील, बार असतील, हे उघडे होताना आपल्याला सतत दिसत आहेत. म्हणजे एक थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर याच्यावर काय म्हणणार सर?
मला याच्यामध्ये असं वाटतं की कायद्याची भीती, कायद्याचा धाक यापेक्षा स्वयंशिस्तची मानसिकता ही जास्त आपल्या माणसांमध्ये रुजवण्याची गरज आहे. आपण नेहमी ऐकत असतो की जपानमध्ये रस्ता मोकळा जरी असला परंतु सिग्नलने जर रेड लाईट दाखवला तर ते वाहने थांबतात, तीन चार मिनिटे वाहने थांबतात, म्हणजे सुनसान रस्ता असला तरी, आणि पुन्हा ते चालतात. कारण आपल्या देशाला पुढे जाण्याकरता आपली स्वयंशिस्त गरजेची आहे, ही त्यांची मानसिकता आहे. आपल्याकडे केवळ कायद्याचा धाक याच्या दृष्टिकोनातून याकडे सगळे बघतात आणि त्यामुळे प्रशासन देखील तसंच बेदरकारपणे चालत राहतं.
याला उपाय असा असायला पाहिजे की एकतर आपल्याला आपल्या देशावरचं प्रेम, आपल्या नियमांबद्दलची आपली सजगता आणि नागरिकांची सजगता याच्यामध्ये जास्त गरजेची आहे की आजूबाजूचे नागरिकत्व सजग नागरिकत्व आहे. आपण एखादा नियम तोडला तर आपल्याला त्याची भरपाई द्यावी लागेल किंवा आपल्याला त्याला तोंड द्यावं लागेल, हा एक धाक प्रत्येकाच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. R T O, hospitals, police, प्रशासन या सर्व व्यवस्था केवळ मीडियाच्या दबावाखाली किंवा नागरिकांच्या दबावाखाली न चालता आपण आपल्या कर्तव्याच्या जाणीवेने ते केलं पाहिजे, या मानसिकतेमधून चालल्या पाहिजेत आणि तसं त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. जसं आपण विचार करतो की या म्हणजे जसं आपण पाहिलं की अमितेश कुमार जेव्हा नवीन इथे पोलीस आयुक्त आले तेव्हा त्यांनी सुरुवातीला गुंडांची परेड घेतली आणि माझ्या कारकिर्दीमध्ये हे चालणार नाही असा त्यांना दम धरला, परंतु दुर्दैवानं हे दोन महिने चाललं, त्यानंतर पुण्याचा गुन्हेगारी कमी नाही झाली, पुण्याचा क्राईम रेट आहे तसं पुढे चालला. वास्तविक पाहता अमितेश कुमार हे अत्यंत कर्तव्य कठोर अधिकारी आहेत, परंतु पोलीस व्यवस्थेची देखील अंतर्गत सिस्टीम इतकी बिघडलेली आहे की ते सुद्धा त्याच्यावरती नियंत्रण नाही ठेवू शकले.
बरोबर सर, सहा महिने उलटूनही अजूनही पीडितेच्या पीडितेला किंवा पीडितेच्या फॅमिलीला न्याय मिळालेला दिसत नाही आहे आणि दुसऱ्या बाजूला जो अपराधी आहे त्या मुलाचे असे व्हिडिओज व्हायरल होत आहेत की ज्यामध्ये तो त्याला अजूनही कुठल्या प्रकारचं गिल्ट आहे असं वाटत नाही आहे. काय वाटतं सर?
ज्यावेळी अनिशा आणि अश्विनी यांचा अपघात झाला, ते रात्रीच त्या ठिकाणी गेले, पहाटे त्यांच्या पालकांची फ्लाईट चुकली, त्यानंतर एवढे सात आठ तास प्रवास करून ते आले आणि त्यावेळेस आपण बघितलं असं की या सगळ्या प्रकरणामध्ये ते दोघे बिचारे एकटेच एका कोपऱ्यामध्ये बसत होते, म्हणजे त्यांचं सांत्वन करायला देखील त्यांच्याजवळ कोणी जायला तयार नव्हतं. अशा याच्यामध्ये आपला मुलगा ज्याला लाखो रुपये कोट्यवधी रुपयांचं कर्ज काढून आपण पुण्याला शिकायला ठेवलं, ज्याच्याकडून आपल्या भवितव्याच्या अपेक्षा आहेत, ज्याचं चारित्र्य चरित्र आणि करिअर निर्माण व्हावं म्हणून एक त्याग करून आपल्या पालकांना पुण्यासारख्या सभ्य शहरात ते शिकायला पडतात आणि तिथे गेल्यानंतर आपला मुलगा इतका असुरक्षित आहे, इतकी ज्युडिशियरी सिस्टीम सहज सगळी प्रशासन व्यवस्था आपल्या विरोधामध्ये आहे किंवा आपल्याला सपोर्ट करत नाही, हा भाव जेव्हा या पालकांच्या मनामध्ये निर्माण होतो ना तेव्हा तो एकट्या त्या अश्विनीच्या पालकांच्या मनामध्ये नसतो, तर तो संपूर्ण पालकवर्गांकरता ते प्रतिनिधित्व आहे. आणि हे इतकं वाईट आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वात खंत किंवा सगळ्यात डार्क बाजू कोणती असेल तर ही आहे की आपला मुलगा सुरक्षित नाही, ही भावना त्या पालकांना वाटावी आणि पुण्याबद्दलचे एक अत्यंत निगेटिव्ह रिफ्लेक्शन त्या निमित्ताने निर्माण व्हावं. म्हणजे ते बिचारे असहाय्य आजही इतके महिने झाले ते घडून देखील, पण या वर्षाच्या शेवटी देखील त्यांना न्याय नाही मिळू शकला, अजूनही ते न्यायाच्या अपेक्षित आहेत. आणि ज्यांनी हे हिट अँड रन केलं तो अग्रवाल आजही जळमाथ्यानं फिरतोय. म्हणजे यावेळेससुद्धा त्याने खरं तर हा मनुष्यवधच आहे, परंतु तीनशे दोनचा गुन्हा दाखल न करता त्याला तीनशे चारचं अचं कलम लावावं, बारा तासात त्याला जामीन मिळावा, त्याच्या वडिलांना जामीन मिळावा, त्याच्या आईला जामीन मिळावा आणि सगळीकडं पोलिसांनी हे सगळे पुराव्याचे हॅम्पर करत तोडून मोडून न्यायालयासमोर सादर केले आणि प्रत्येक स्तरावरती त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला. हे खूप वाईट आहे. सर्वसामान्य लोकांच्या सुरक्षिततेच्या भावनेला हे तडा देणार आहे. काय करावं या पालकांनी की इतक्या पुण्याच्या विद्वत्तेच्या शहरामध्ये जगाला पुढे घेऊन जाणाऱ्या शहरामध्ये आपला मुलगा शिकावा आणि एक शिक्षणाचं हे पावित्र्य कार्य पुढे चालू राहावं या सगळ्या भावनेनं त्या लोकांना ते पाठवतात. आणि इथं जर ते सुरक्षितता वाटत नसेल तर हे पालक सर्वात दुर्दैवी मानले पाहिजेत.
सर, सहा महिने उलटूनही या केस या केसचे जे पीडित आहेत त्यांना न्याय तर मिळाला नाहीच आहे, पण आपण नुकताच बघितलं तर काही दिवसाआधी मुंबईमध्ये same hit and run case झाला आहे. असं वाटतं का सर की आता वेळ आहे की सामान्य माणसांनी न्यायव्यवस्था स्वतःच्या हातात घ्यावी की न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून कधीतरी त्यांना न्याय मिळेल याची वाट बघत राहावी? म्हणजे पैशांचा माज दाखवून जर एक फॅमिली दोन फॅमिलीजला डिस्ट्रॉय करू शकते, इथे येणारे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्या फॅमिलीच्या मनामध्ये जर ती भीती निर्माण करू शकते, तर तुम्हाला असं वाटतं का की करावं काय सामान्य माणसाने, मिडल क्लास माणसाने?
बरोबर आहे, खरं तर हा विचार केल्यामुळं अनेक ठिकाणी मॉब लिंचिंगचे सुद्धा प्रकार घडत गेले, पण याला आपण समर्थन करू शकत नाही. नागरिकांनी कायदा हातामध्ये घेणं योग्य नाही. परंतु एक क्षण असा येतो, एक पातळी अशी येते की ज्यावेळेस लोकांचा या प्रशासनावरती, कायद्यावरचा विश्वास उडून जातो आणि आत्ता इमिजिएट रिएक्शननी हे थांबवलं पाहिजे अशा एका संतापाच्या आवेगाने तिथला तो नागरिक अधिक सजग होतो आणि तो तिथं प्रतिकार करतो. परंतु हे कायद्याला धरून नाही, त्यापेक्षा सजग नागरिकत्व आपण कसं जास्तीत जास्त अवलंबू शकतो आणि प्रशासनाला आपण कसं वाकवू शकतो. आणि याही केसमध्ये आपण बघा की अनन्याच्या त्या अश्विनीच्या जर मित्रांनी दबाव टाकला नसता तर हे प्रकरण कधीच पुढं आलं नसतं. लोकप्रतिनिधीपासून हॉस्पिटलच्या याच्यापासून ते पोलिसांपर्यंत सर्वांनी त्याच रात्री हे प्रकरण थांबवायचं हे ठरवलेलं होतं. केवळ सजग नागरिकत्व या सगळ्या लोकांचा दबाव म्हणून ते प्रकरण पुढं आलं आणि कुठेतरी त्यांना न्याय मिळायची अपेक्षा अशा फलद्रूप होत आहेत. परंतु याच्यामध्ये आपण जसं म्हणतो तसं की या सर्वांनी आपलं नागरिकत्व सजग ठेवावं, याला तातडीनं पोलीस प्रशासन, माध्यमं याच्या माध्यमातून त्याला नियंत्रित करावं आणि त्याला ताबडतोब त्याच्यावरती अंमलबजावणी करावी, याच्या संबंधित दबाव आणणं, एक सामाजिक दबाव निर्माण होणं हा याच्यामधला एक उत्तम उदाहरण असू शकतं, हाच उपाय असू शकतो.
अशा केसेस जेव्हाही होतात सर, तेव्हा एक नी जर्क रिॲक्शन म्हणून तात्पुरती नाकाबंदी होत असेल, बार्स वेळेवर बंद होतात, इलिगल बार बंद होतात किंवा आर टी ओसुद्धा स सजगतेने काम करते. प्रकरण थंड होत गेलं किंवा लोकांचं लक्ष तिकडे कमी कमी होत जेव्हा जातं तेव्हा परत जैसे थे, परत ती सायकल स्टार्ट होते. तर लाँग टर्म सोल्युशन म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरी गोष्ट आहे, कारण लोकांची मेमरी शॉर्ट मेमरी आहे असं आपण म्हणतो, तेवढ्यापुरतं हे परिणाम दिसतात आणि लाँग टर्म करते याचे परिणाम दिसत नाहीत आणि पुन्हा आहे तसं ते समाजाचं चालू राहते. याच्याकरिता मी मगाशी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे सजग नागरिकत्व हा त्याच्यामध्ये प्र एक उपाय आहे. सातत्याने लोकांनी जागरूक राहणं, प्रत्येकाने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून जबाबदारी सक्षम राहणं. जर आपण हे केलं नाही तर लोक आपल्या जागा दाखवतात, हे देखील या प्रकरणाने दाखवून दिलं.
सुनील टिंगरेसारखा लोकप्रतिनिधीला पुढच्या तीनच महिन्यामध्ये लोकांनी घरी बसवलं. म्हणजे पुण्यामध्ये अत्यंत महायुतीला प्रचंड यश मिळालं, पण तो एक आमदार की त्या मतदारसंघाच्या लोकांना वाटलं की हा आपल्या कामाचा नाही, हा आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी नाही, त्यापेक्षा हा आरोपीच्या म्हणजे अशा प्रकारच्या क्रिमिनलायझेशनला सपोर्ट करणारा व्यक्ती आहे, लोकांनी त्याची जागा दाखवली. अशा पद्धतीनं संपूर्ण समाज व्यवस्थेचा जो समाज आहे तो जागरूक आहे, याची जाणीव अधिकाऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे, लोकप्रतिनिधींनी ठेवणं गरजेचं आहे आणि ज्युडिशियलनी देखील त्या सगळ्या तथ्यांवरती विचार करून आपल्या व्यवस्थेवरती कसा विश्वास, सामान्य माणसांचा विश्वास असेल याच्या पद्धतीनं कार्यरत होणं गरजेचं आहे.
अशा प्रकरणांमध्ये लाँग टर्म सोल्युशन काय असावं, तुम्हाला काय वाटतं खाली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूयात रिकॅपच्या पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बघत रहा RASHTRA SANCHAR digital.